माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला.
नमस्कार, शुभप्रभात. आत्ता निघालो आहे. आज आपण जाणार आहोत अलिबागला. आता मी आमच्या सोसायटीतून सकाळीच आता ऑफिसकडे निघालो आहे. ऑफिसच्या कामानिमित्तच आज अलिबागला जायचं आहे. आज आपण अलिबागचा प्रवास एन्जॉय करूया. सुदैवानं आज माणगावमधून निघताना आपल्याला ट्रॅफिक लागलेलं नाही आहे, त्याच्यामुळं बाईक म्हणजे माणगावच्या ट्रॅफिकचं असं आहे ना की बाईक काढायला सुद्धा एवढं स्ट्रगल करावं लागतोय की बाप रे बाप. आणि जर ट्रॅफिक माणगावमध्ये नसेल तर मग कुठे असेल? त्याच्यामुळं दररोज सकाळी ऑफिसला जायला उशीर होण्यामागचं जे मुख्य कारण आहे ना, तर कदाचित हे माणगावचं ट्रॅफिकच असायला पाहिजे, पण आज ते आपल्याला लागलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एकच मिनिटामध्ये पूर्ण मार्केट आपल्याला क्रॉस करता आलं आणि आता आपण हायवेला आहोत. परत ऑफिसवरून घरी जाताना असेल किंवा घरातून ऑफिसला येताना मधल्या रस्त्यामध्ये एकटा असल्यामुळं बाईकवरती कोण ना कोणतरी आपल्याला हात करतोय. आता मी पोचलेलो आहे तळ्यात. काल तसं इकडं भरपूर पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यामुळं आपली गाडी पण खराब झालेली आहे. अलिबागला निघण्याच्या आधी आपण आधी आपली गाडी वॉश करून घेऊया आणि मी गाडीलाच आता दवाखान्यात घेऊन चाललो आहे. आपली गाडी धुतली जात आहे. चला, आपली गाडी तर धुवून झालेली आहे. आता ऑफिसला जायचं आणि मग तिथून आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता चाललोय आपण पुन्हा ऑफिसकडे आणि ऑफिसमधून मग आपण अलिबागला निघणार आहोत. एक पाच ते दहा मिनिटामध्ये ऑफिसचं काम उरकले की मग पुढचा प्रवास आपला सुरू होईल. ऑफिसला पोहोचलोय. समोर आमच्या ऑफिसचा गेट, कमान, आणि आपण पोहोचलो आता ऑफिसला. निघालोय अलिबागकडे. जवळपास मला वाटते दोन ते सव्वा दोन तास, आणि जर पाऊस असेल मध्ये आणि जर रस्ता खराब असला तर कदाचित अडीच तास लागू शकतात, पण ठीक आहे, दोन तास सफिशियंट होतात अलिबागला तळ्यावरून जायला.
आता आपण मुख्य अलिबागमध्ये प्रवेश करत असू. जितकं आपल्याला अलिबाग तर खूप मोठं आहे, पण जे काही एक दोन ठिकाणं पाहता येतील ते पाहण्याचा प्रयत्न करूया. समोर डाव्या बाजूला आपल्याला हे रायगड बाजार दिसतंय आणि रायगड बाजारावरून पुढे गेलं की उजव्या बाजूला वळून आपण हिराकूड तलावाकडे जाणार आहोत. समोर बघा, आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी रुबाबात या ठिकाणी उभा आहे. अश्वारूढ पुतळा आहे. तसे तर छत्रपती आपल्या सर्वांच्या रक्तात वाहतात. चला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत आपण पुढे चालूया. हिराकूड तलावाकडे चाललोय. या मधल्या रोडनं आता आपण हिराकूड तलावाजवळ जाणार आहोत. आपण हिराकूड तलावाजवळ आलेलो आहोत आणि बाहेरून तर आपण बघू शकतो, आपण आतून सुद्धा हिराकूड तलाव पूर्णपणे बघणार आहोत, पण सध्या बाहेरून तर तलाव आपल्याला असं दिसत आहे. आपण लवकरच आतून सुद्धा एक्सप्लोअर करूया. जसं की आपण बाहेरून बघितलं हिराकोट तलाव, जो इथे जे काही जिल्ह्याचे प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहेत त्यांच्या मध्येच आहे आणि त्याच्यामुळं मग इथं भेट द्यायला येणारे जे जिल्ह्यातले किंवा इतर ठिकाणाहून येणारे जे लोक आहेत तर त्यांच्यासाठी विरंगुळा म्हणून हे तलाव खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आता तुम्ही बघाल की माझ्या पाठीमागे ही जी एक सिंहाची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. याच्या मुखात एक पाईप आहे आणि त्याच्यातून एक जलप्रवाह इथं इलेक्ट्रिक मधून होत असतो. तो अगदी बघायला पण नयनरम्य वाटतो. त्याच्यानंतर हे संपूर्ण जे तलावाचं दृश्य आहे हे पावसाळ्यामध्ये तलाव हे पूर्ण अगदी छानपैकी भरून ते आणखी सुंदर या ठिकाणी होतं. त्यानंतर माझ्या पाठीमागे ही जी दगडी कमान दिसते तर त्या कमानीचं वैशिष्ट्य असं की त्याच्यामध्ये काही चित्रांवरती या अलिबाग तालुक्यातील ज्या काही महत्त्वाच्या घटना किंवा गोष्टी किंवा व्यक्ती किंवा जे काही प्रसंग आहेत, या ऐतिहासिक ज्या काही घटना आहेत ना त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण ते कमानी पूर्ण आतून बघू बघूया. आता आपण कमानीत जाऊया. कमानीत आत गेल्याच्या नंतर समोर ना समोर काय लिहिलं आहे आपण वाचूया याच्यावरती. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यानंतर जिल्ह्याचा आधुनिक कालखंड सुरू झाला, तर विसाव्या शतकाच्या प्रारंभास सामाजिक अभिसरण आणि राजकीय जागृतीचा प्रारंभ झाला. रायगड जिल्ह्याचा इतिहास प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि आधुनिक काळ अशा तीन काळात विभागलेला आहे. हे आहे पहिलं मा पहिलं माहिती फलक आहे. त्याच्यानंतर इकडं आपण बघू शकतो, इकडं सुद्धा आहेत. रायगडच्या ऐतिहासिक शौर्यपटलावर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, सरखेल कान्होजी आंग्रे आणि पेशवे यांच्या शौर्याचा अनन्यसाधारण आलेखच कोरला आहे.
रायगडच्या आधुनिक काळात वैचारिक जागृतीची प्रक्रिया गतिमान झाली. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा पुरस्कार करणारे लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, महाडचे विष्णू भिकाजी गोखले, पेणचे प्रभाकरराव गोविंद विठ्ठल कुंटे, अस्पृश्यता विरोधी विचारांचे विष्णुबुवा ब्रह्मचारी, परिवर्तनवादी समाजसुधारक नारायण सदाशिव मराठे तथा स्वामी केवलानंद सरस्वती, राणी लक्ष्मीबाईंच्या झाशीच्या संग्रामाचे प्रत्यक्षदर्शी वसईचे वैद्यशास्त्र संपन्न विष्णुभट गोडसे आदींचे योगदान महत्त्वपूर्ण होते. ही आहे हा या कमानीचा तिसरा कोपरा. याच्यावरती सुद्धा दोन माहिती फलक आहेत. याच्यामध्ये आहे शिरढोणचे सशस्त्र क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे योगदान क्रांतीची व्याख्या निश्चित करणारे आहे. स्वातंत्र्य आंदोलनाचा धगधगता इतिहास येथे आहे. लोकमान्य टिळक आणि गोपाळकृष्ण गोखले यांच्या राष्ट्रवादी विचारसरणीचे महादेव बल्लाळ, नामोजोशी आणि शिवराम महादेव परांजपे हे सहकारी येथे सक्रिय होते. अलिबाग, पेण, महाड आणि पनवेल येथील टिळक आणि गोखले यांच्या सभा परिवर्तनातील महत्त्वाच्या टप्पा आहेत. गुप्तरित्या राष्ट्रवादी काम करणाऱ्या गटाचे प्रमुख पेणचे नारायण गणेश मंडलिक होते. आता आपण या ठिकाणी चौथी जी चौथा जो कोपरा आहे या कमानीचा त्याच्यावरती काय लिहिले वाचूया. त्याच्यामध्ये आहे वैचारिक आणि राष्ट्रीय चळवळीत तळ्याचे ज्येष्ठ कादंबरीकार वामन मल्हार जोशी, तळ्याचे ज्येष्ठ कादंबरीकार वा वामन मल्हार जोशी, बंधू नारायण मल्हार जोशी, आत्माराम महादेव आठवणे, माधवराव गोसावी, रामभाऊ मंडलिक, विष्णू गोविलकर, विठ्ठल ताम्हणकर हे अग्रणी होते. आणि याच्यामध्ये शेवटचा जो माहिती फलक आहे त्याच्यावरती आहे महात्मा गांधींनी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी पुकारलेल्या असहकार आंदोलनामध्ये अलिबागचे माधवराव गोसावी, वामन गोविंद लिमये आणि ज्येष्ठ गांधीवादी पत्रकार गणेश भास्कर पंडित यांचे योगदान महत्त्वाचे होते. ही अशी आपण या कमानीच्या चारही कोपऱ्यांची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. ती जरी थोडक्यात असली ना तरी पण याच्यामध्ये जे नावं होती किंवा याच्यामध्ये जे प्रसंग होते किंवा याच्यामध्ये जी काही ठिकाणं सांगितलेली आहेत ना, तर त्याने आपल्या वाचनामध्ये आणखी उत्सुकता वाढते. कारण ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आजूबाजूला घडलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यातली जे काही वैशिष्ट्यपूर्ण या ज्या काही गोष्टी आहेत त्या आज या छोट्या छोट्या फलकांच्याद्वारे आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळाल्या. त्याच्याबद्दल या कल्पनेचे जे कोण आहेत प्रवर्तक त्यांचे तर मी मनापासून आभार मानतो. परंतु या ठिकाणी नव्यानं वाचायला सुरुवात करण्यासाठीचे विषय या ठिकाणी मिळाले. आमच्या तळ्याचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. आणि जवळपास बऱ्यापैकी माहिती जर या वाचनातून आपल्याला रायगड जिल्ह्याचा जो काही मध्ययुगीन असेल किंवा जो काही तीन भागांमध्ये जो रायगड जिल्ह्याचा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे तर त्या तीनही भागांचा अभ्यास करण्यासाठी हा खरं तर पहिला मार्ग या ठिकाणी असू शकतो. आपण सर्वांनी या अलिबागमध्ये नक्कीच भेट देऊन जे काही नवीन आपल्या आजूबाजूचे विषय आहेत ना तर त्यांच्याबद्दल आपण माहिती करून घेतली पाहिजे खरं तर. ठीक आहे, आपण पुढे चालूया. तलावात चोवीस तास ही बदकं असतात. आता ती चरण्यासाठी बाहेर आलेले आहेत, नाहीतर आपल्याला ही पाण्यात दिसले असते.
माझ्या पाठीमागं बघू शकता. हिराकोट तलाव पाहिल्याच्या नंतर आता आपण बीचकडे चाललो आहे. समुद्रावरती आलेलो आहोत. समोर आपल्याला कुलाबा किल्ला दिसतोय. पर्यटकांची गर्दीच गर्दी आहे. मी सुद्धा त्याच गर्दीतला एक भाग या ठिकाणी झालेलो आहे. बघू शकता पाठीमागे अशी पर्यटकांची पूर्णपणे गर्दी आहे. तरी आज विकेंड पण नाही आहे आणि ऑफ डे पण नाही आहे, पण तरीसुद्धा आज या ठिकाणी पर्यटकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात आहे. पाठीमागे कुलाबा किल्ला बघू शकता तुम्ही. मला निसर्गामध्ये सगळ्यात आवडत्या गोष्टींपैकी जर काही असेल ना तर भरती आलेला समुद्र. मी एक मला वाटतं दहा मिनिटापूर्वीच ही भरती इथं थोडीशी मिस केलेली आहे. म्हणजे आहे अजूनही भरतीचं पाणी, पण मी आत्ता आलो तेव्हा बघितलं तर वरती पायऱ्यांपर्यंत हे पाणी होतं, पण आता हे पाणी खाली गेलेलं आहे आणि आता भरती संपून आता ओहोटीला सुरुवात झालेली आहे. हरकत नाही, आपण आतापर्यंतचा प्रवास केला होता तो इथंच येऊन थांबतो. आपण बहुतेक तर संपूर्ण अलिबाग याच्यामध्ये बघितलेलं आहे. बघितलं म्हणजे जितकं आपल्याला बघता आलं तेवढं तर मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच एखाद्या चांगल्या ठिकाणी, आणखी चांगल्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करूया. आणि ही तर सुरुवात आहे. आपण आणखी चांगले चांगले व्हिडिओज आणि चांगल्या चांगल्या माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपल्या सर्वांचं सहकार्य असंच राहू द्या. आपल्या सर्वांना माझा हा आजचा व्लॉग, आजचा प्रवास, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की पुढच्या वेळेला तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायला आवडेल, मी त्या ठिकाणी जाईन, तिथली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेन. बीचवरून चाललेलो आहे. ऑफिसचं काम तसं उरकूनच इकडं आलो होतो, तर तेही झालं, फिरणंही झालं. आपल्यासाठी आता नवीन एखादं ठिकाण मी शोधेन आणि लवकरच आपण भेटूया. चला, सर्वांना माझ्यासोबत एवढ्या वेळापर्यंत जोडून राहिल्याबद्दल सर्वांचे आभार. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक, शेअर, कमेंट्स सर्व करून. आपण लवकरच नवीन एका विषयाला धरून आणि नवीन जागेला धरून आपण सर्वांच्या भेटीला येऊ. तोपर्यंत चला, काळजी घ्या, बाय.